आत गेला, अपघाताला आमंत्रण.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या भव्य आणि दिव्य मैदानाचा गट क्रमांक 1 सुटला आणि 1 मध्ये 10 गाड्यांच्या मध्ये लढत चालू झाली.
एक पळतोय भव्य आणि दिव्य असं मैदान आयोजित आहे आणि या मैदानातला एक पळतो, एक मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
सुंदर गाड्या पाहतात, सुंदर अशी लढत चालू आहे. बैलाबरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कळसपणाला लढत.
एका बैलावर जवळजवळ 5 ते 10 जण गेलेत. दोन बैल जवळजवळ या ठिकाणी 20 जण आहेत. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. दोन सुटला या मैदानातला आणि दोन मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
सुंदर अशा गाड्या पाहतात, 7 गाड्या आणि 7 गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे.
काटाकीर लढत आहे. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचंही नाही.
आणि बैलगाडी क्षेत्र आहे, या बैलगाडी क्षेत्रामध्ये कधीही काही घडू शकतं. सुंदर अशी गाडी पळतीये, अतिशय सुंदर.
टाकलं जाणार आहे, त्यासाठी आपण या ठिकाणी थोडस सहकार्य करा. सुटला, सुटला या मैदानातला गड क्रमांक 3 सुटला आणि 3 मध्ये या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे.
सुंदर गाड्या पाहतात, सुंदर अशा 5 गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे.
बघा कशी लढत आहे. 3 पळतो या मैदानातला.
अजित दादा केसरी सन 2024 सुंदर गाडी पळतीये, अतिशय सुंदर.
1000 रुपये बक्षीस आहे आपल्या या ठिकाणी, बक्षीस घेऊन जा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला गड क्रमांक 4 सुटला आणि 4 मध्ये या ठिकाणी 3 गाड्या पळतात. तिघात या ठिकाणी सुंदर असे लढत चालू आहे. कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. अलीकडे अर्जुन पळतोय, पलीकडे सुंदर अशी गाडी पळतोय. अर्जुन आणि सुंदर गाड्या सुटल्या. 5 सुटला या मैदानातला. एक सुपर फास्ट बाहेर, एकामुळे दुसऱ्याचं नुकसान. 7 जण पळतात आणि 7 जणात या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतात. अजित दादा केसरी भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला गड क्रमांक 5 पळतोय. लढत चालू आहे.